निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
वंचित बहुजन आघाडीकडून आज शिर्डी लोकसभेचा उमेदवारी अर्ज भरण्यात येत आहे. उत्कर्षा रुपवते या या अधिकृत उमेदवार या वंचित बहुजन आघाडीच्या आहेत आणि आज त्यांनी ठरवलेलं आहे की आज त्या ज्या आहेत त्या आपला नामांकन अर्ज आज दाखल करणार आहेत. उत्कर्षा रुपवते यांनी जी स्क्रोल दिलेली आहे ती शिर्डी लोकसभेच्या विकासाची नवी पहाट या स्क्रोलखाली आज बॅनर झळकत आहेत शिर्डीमध्ये आणि मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त असा प्रतिसाद मतदारांकडून त्यांना बघायला मिळत आहे. गेल्या 10-12 दिवसापासून उत्कर्षा रुपवते यांनी पायाला भिंगरी बांधत सर्वच तालुक्यात प्रचारात आघाडी घेतली आहे. महायुतीचे उमेदवार असेल किंवा महाविकास आघाडीचे उमेदवार असेल यांना कुठेतरी धोबीपछाड देत खऱ्या अर्थानं या ठिकाणी उत्कर्षा रुपवते प्रचारात आघाडी घेतलेलं बघायला मिळतंय. आज उत्कर्षा रुपवते यांच्या रॅलीसाठी असंख्य असे शिर्डी मतदारसंघातून असंख्य असे कार्यकर्ते जमा होत आहेत आणि त्यांना उत्स्फूर्त असा पाठिंबा या शिर्डी मतदारसंघातून मिळत आहे. आपण थेट जाणार आहोत त्यांच्या रॅलीमध्ये.
साकूर येथे शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. यामध्ये पंजाबी थाली, चायनीजसह अस्सल मराठमोळं जेवण. विकास किसन पवार यांचे हॉटेल महालक्ष्मी रेस्टॉरंट खवय्यांसाठी ठरते खास आकर्षण. या ठिकाणी उत्तम व शुद्ध शाकाहारी जेवणासोबत स्वादिष्ट नाश्त्याची देखील सोय. एकदा याल तर पुन्हा पुन्हा याल. ठिकाण साकूर चौफुली, साकूर.